नमस्कार मित्रांनो, श्रीमंत कट्ट्यावरती आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. मी सुजित साठे आपल्या सर्वांचं स्वागत करतो. 2-3 दिवस झाला जरासा थोडासा प्रॉब्लेम होतोय. 2 दिवस मी आजारी होतो आणि नंतर शूट करायचं म्हटलं तर इतका पाऊस झाला, वाऱ्या कावदान आणि लाईटचा प्रॉब्लेम झाला, चार्जिंग नव्हती, सगळा इश्यू झाला, त्यामुळे 2 दिवस व्हिडिओज नाहीत पडले. पण असं बऱ्याच गोष्टीतून आपल्याला भरपूर शिकायला मिळत असतं. पण ह्या 2-3 दिवसात मला एक गोष्ट ऑब्झर्व करायला मिळाली, ती म्हणजे जेवण. कसं असतं माहिती आहे का, जेव्हा आपण जास्त जेवतो ना त्यामुळे आपली सुस्ती वाढायला लागते, माणसाला काम करण्यामध्ये आळस यायला लागतो. जर आपल्याला आयुष्यामध्ये ॲक्च्युअलमध्ये पुढे जायचं असेल ना तर आपल्याला कमी जेवता आलं पाहिजे. जेवढं आपण कमी जेवतो ना तेवढं आपलं माइंड शार्पली ॲक्ट करत असतं. जेवढं आपण जास्त जेवत ना तेवढं माइंड हे कमी चालायला लागतं. आपली जी एनर्जी असते ना ती अन्न पचवण्यासाठी संपूर्ण यूज केली जाते, त्यामुळे हे जे असतं ना हे खालीच राहतं. त्यामुळे आयुष्यामध्ये ज्याही व्यक्तीला मोठं बनायचं आहे, ज्याही व्यक्तीला सक्सेसफुल बनायचं आहे, ज्याही व्यक्तीला ॲक्च्युअलमध्ये काहीतरी करायचं आहे ना, त्या व्यक्तीनं कमी जेवणं खूप महत्त्वाचं असतं. उपाशी पोटी जर आपण एखादी गोष्ट करत असू ना तर तेवढं भारीच, कारण पूर्ण कॉन्सन्ट्रेशन होतं त्या गोष्टीला. इनफॅक्ट ह्या गोष्टीचा मी पण भरपूर अनुभव घेतला आहे म्हणून बोलतोय. आणि रिसेंटली मला 2 दिवसाखाली एक गोष्ट प्रकर्षानं जाणवली, एक गोष्ट करत असताना, त्यामुळे म्हटलं की हे खूप महत्त्वाचं आहे आपल्या आयुष्यामध्ये. आणि जेवणामध्ये सुद्धा भरपूर प्रकार असतात की आपण कुठल्या प्रकारचं जेवण करतोय. तामसिक, राजसिक, सात्विक 3 प्रकारचं जेवण असतं. आपण जर सात्विक जेवण केलं ना तर आपल्या डोक्यात तशा प्रकारचे विचार येत असतात. तामसिक केलं तर वेगळ्या पद्धतीचे विचार येतात. म्हणजे प्रत्येक जेवणाचे प्रकार असतात. आपण जर एक वेगळ्या पद्धतीचं जेवण केलं तर आपल्याला जो आळस येतो, आपल्याला जे एक्सायटेड वाटतं ना, त्याच्या पाठीमागं कुठेतरी एक आपलं जेवण असतं. कारण आपल्या मनाचा हा डायरेक्ट कनेक्शन हे आपल्या पोटासोबत आहे. आपण काय खातो ह्या गोष्टीचा भरपूर परिणाम आपल्या डोक्यावरती होत असतो. त्यामुळे जेवण करत असताना ह्या गोष्टीकडे कॉन्शियस होणं खूप महत्त्वाचं असतं. आपल्याला ह्या गोष्टी कोणी सांगत नाही, आपण उगं बसले की रट्टावून उगं हान हाणतो, पण त्या गोष्टीचा भरपूर इम्पॅक्ट होत असतो आपल्या आयुष्यावर. आणि कधी कधी मी एवढं बघतो ना, लोक एवढं दाबून जेवतात ना भयानक, त्यामुळे ते डोकं काम करायचं बंद करतं. पूर्ण एनर्जी ती पोटातलं अन्न पचवण्यासाठीच यूज होत राहते. तर मला बरेचशी मुलं विचारतात प्रश्न की सुजित, कॉन्सन्ट्रेशन कसं वाढवायचं? एकच उपाय आहे, खाली पोटाने अभ्यास करायला बसणे. जेवढं आपलं पोट रिकाम असेल ना तेवढं आपलं डोकं जास्त ॲक्टिव्ह असतं. कमी जेवायचं याचा अर्थ असा नाही की एकदम अशक्त व्हायचं. आपल्याला किती लागतं हे आपल्याला कळालं पाहिजे. आणि जेव्हा आपण ही गोष्ट आपल्या आयुष्यामध्ये इम्प्लिमेंट करतो ना, आपल्याला पण नाही कळत की आपण किती ग्रोथ करतोय. आपल्या ज्या बाकीच्या गोष्टी असतात ना त्या सगळ्या ऑटोमॅटिकली एकदम ओके व्हायला लागतात. आपल्याला कळत देखील नाही की एक्झॅक्टली का होतंय. आपलं जर आपल्या आहारावर नियंत्रण असेल ना तर आपल्या आयुष्यामध्ये एक वेगळाच ॲक्टिव्हनेस येतो, लोक आपल्यासोबत जोडली जातात, ते आपल्या चेहऱ्यावर ग्लो आणतं आपलं अन्न. त्यामुळे कमी जेवणं, योग्य जेवणं हे खूप महत्त्वाचं असतं. जर आपण योग्य आहार घेतला तर आपण आयुष्यामध्ये भरपूर सक्सेस होऊ शकतो. आणि ह्या सगळ्या गोष्टी असतात ना, ह्या सगळ्या इंटरकनेक्टेड असतात, पण ह्याबद्दल आपल्याला जास्त कोणी बोलत नाही, ह्याबद्दल आपल्याला कोणी सांगत नाही. जर सपोज आपल्याला संध्याकाळी अभ्यास करायचा, जर आपण रट्टावून जेवून अभ्यासाला बसतो ना, आपलं मन मान्यच करत नाही, बॉडी म्हणते मला आराम पाहिजे. आणि जर आपण बळजबरीनं अभ्यास करत असू ना तर ते मग विरोधाभास व्हायला लागतो त्या गोष्टींचा, आणि त्या लढाईमध्ये आपण थकून जातो आणि ठेवून देतो. मग जेवढं आपण ह्या गोष्टीला चांगल्या पद्धतीनं समजून घेऊ ना, तेवढं आपण आयुष्यामध्ये सक्सेसफुल होण्याचे चान्सेस भरपूर असतात. कारण कुठलंही काम करायचं म्हटलं ना, सगळ्यात महत्त्वाची गोष्ट असते आपण. जर आपण योग्य असू ना तरच आपण एखादी गोष्ट चांगली करू शकतो. पण ज्यावेळेस मी बघतो ना, 99.99% लोकांना ह्याबद्दल बेसिक नॉलेज पण नाही आहे, आपण काय खातोय, किती खायला पाहिजे. Nobody is aware about this. त्यामुळे आयुष्यामध्ये जे पण न्यूट्रिशन एक्सपर्ट लोक असतात ना, त्यांना ऐकणं, त्यांच्या संपर्कात राहणं, त्यांचे पॉडकास्ट ऐकणं हे खूप महत्त्वाचं असतं. अशा लोकांचे सल्ले घेणं खूप महत्त्वाचं असतं. जेवण आपल्या आयुष्यामध्ये खूप मोठा इफेक्ट घेऊन येत असतं, पण ती गोष्ट आपल्याला कळणं खूप महत्त्वाचं असतं. जेव्हा आपण ह्या सगळ्या गोष्टी समजून घेऊत ना, त्यावेळेस मग आपल्या आयुष्यामध्ये एक आमूलाग्र बदल घडत असतो. ही छोटी गोष्ट असते पण ॲक्च्युअलमध्ये आपल्या आयुष्यामध्ये खूप मोठी असते, कारण ते आपलं फ्यूल आहे, आपलं इंधन आहे, त्या गोष्टीवर आपण चालत असतो. त्यामुळे जेवण ही खूप महत्त्वाची गोष्ट आहे आपल्या आयुष्यामध्ये. आपली गरज किती आहे, आपल्याला लागतं किती, हे आपल्याला कळायला पाहिजे. शास्त्र म्हणते की जास्तीत जास्त माणसानं त्याच्या मनगटा एवढं खाल्लं पाहिजे, फास्ट गेला पाहिजे.
पण ह्या गोष्टी आपण कधी इम्प्लिमेंट नाहीत करत, त्यामुळे आपल्या आयुष्यामध्ये तो बदल नाही घडत. बऱ्याचशा लोकांना जे अपयश येतं त्यामध्ये ह्या गोष्टीचा खूप मोठा भाग असतो. हे आपल्याला बेसिक जरी वाटत असलं ना, हे आपल्या आयुष्यामध्ये खूप मोठा रोल प्ले करत असतं. त्यामुळे ह्या गोष्टी समजून घेणं, ह्याबद्दल इम्प्लिमेंट करणं खूप महत्त्वाचं असतं. याबद्दल आणखी भरपूर गोष्टी आहेत आणि त्या सगळ्या गोष्टी मी हळूहळू तुमच्यासमोर घेऊन येणारच आहे. जर आजचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर तुम्ही व्हिडिओला लाईक करू शकता, कमेंट करू शकता. जर चॅनल अजून सबस्क्राईब केलं नसेल तर करू शकता. Thank you so much for watching this video. God bless you. Bye.